प्रेम होतं, खरं प्रेम, पण तरी पण तिने मला सोडलं का? मी एवढं दिलं, प्रेम केलं, तरी ती दुसऱ्याकडे कशी गेली? किंवा उलट, मी तिला सगळं दिलं पण तिने धोका दिला. का होतं असं? आपण आज अशाच काही प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात. बायका नवऱ्यांना धोका का देतात याचं पण कारण शोधूयात आपण. कारण त्यांना नात्यात प्रेमाची, आदराची, संवादाची कमतरता जाणवते. नवरा तिचं बोलणं न ऐकणं, सतत इग्नोर करणं किंवा फक्त जबाबदार जबाबदारी म्हणून वागणं, यामुळे ती दुसऱ्या कोणाकडे तरी भावनिकदृष्ट्या आधार शोधते. आणि अनेक नवरे बायकांना धोका का देतात? बाहेरील आकर्षण, नवीन थ्रिल किंवा घरातल्या तणावापासून पळणं. हे बाहेर कोणीतरी गोड बोलणं समजून घेतं आणि मन तिकडे वळतं. कधी कधी पास्ट लवर, सोशल मीडिया आणि या ट्रॅपमध्ये माणूस फसतो किंवा क्युरियासिटी असते कुठल्या गोष्टीची, हे सगळं नातं कमजोर करतं. मग याच्यासाठी याचं कन्क्ल्युजन काय आहे आपल्याकडे? खरं सांगायचं झालं तर धोका देणं चुकीचं आहे, पण त्यामागचं का समजणं जास्त गरजेचं आहे. नातं तुटतं तेव्हा अचानक नाही तुटत, ते हळूहळू संवाद, प्रेम, एकमेकाला समजून न घेणं यामुळे तुटायला लागतं. मनातलं बोलणं थांबलं की नातं मोडायला वेळ लागत नाही. याच्यावरती सोल्युशन काय आहे? आपण काय सोल्युशन घेऊ शकतो याच्यावरती? दोष देण्याऐवजी एकमेकांशी मोकळं बोला. रोज थोडा वेळ फक्त एकमेकांसाठी ठेवा. तिचं दुःख, त्याचा राग समजून घ्या आणि गरज वाटली तर प्रोफेशनल लोकांची मदत घ्या. नातं वाचवणं ही शरम नाही, तर ही जबाबदारी आहे. धोका हा शेवटी नसतो, तो इशारा असतो की आता कुठेतरी काहीतरी हरवतंय आणि ते परत मिळवायचं असेल तर दोघांनीही एक पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे. तर मला एकच गोष्ट बोलायची याच्यावरती, जर हे तुम्हाला थोडं जरी समजलं असेल तर हा व्हिडिओ त्या अशा व्यक्तीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब किंवा फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच प्रश्नांना घेऊयात असे किंवा लाईफमध्ये नवीन नवीन येणाऱ्या प्रश्नांना आपण घेऊयात, त्याची उत्तरं शोधूयात.